आज आपलं कुणाचंच नाही आहे, सगळ्यांचं आलेलं आहे पाणी देऊन. मग आपलीच बारी होती. रात्रभर मोटर चालू ठेवली होती आपण आपली बोर, बरंच पाणी झालेलं आहे याच्यावर. हे लावायला लागतं, सॉरी हे लावलं ना नंतर मोटर चालू करायची, मग दोन इंच पाणी आहे ना बरोबर ना, त्या बाऱ्यात बरोबर उघडल्यावर तिकडे येतं डायरेक्ट, त्यामुळे जोरात पाणी येतं. बोरला काय एवढं पाणी नाही आहे जास्त, बघू आता पोहोच नाही तर विहिरीचं पाणी येईन. जवळपास आहे ना तीन सर राहिलेले, म्हणजे आम्ही प्रत्येक सरायला ना दहा दहा मिनिट बरोबर आहे ना ठेवलेले, दहा दहा मिनिटात पूर्ण सारा वाफा आहे ना भिजून जातोय. आणि ते ना अर्धा तास लागला म्हणून ते पाण्याचं कॅन्ड उचलून उचलून ना साला कंबर दुखायला लागली बाई. आपल्याला पाण्याचं नाही ना विहिरीचं आहे ना, मग आमच्या लाईन ना ती खोदायची लवकर लवकर राव. ते खोदून पहिले टाकी बसून घेतो गोठ्यात, पाण्याचा काही प्रॉब्लेम येणार नाही आपल्याला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता बरोबर आहे ना एक सहा वाजून चाळीस मिनिटं आल्यात. मी वा गोट्यात वासरांचं हा उरकून आलो, बाहेर आणत आलो डायरेक्ट पाणी धरायला. तसं आपलं मका पण कापून न्यायची तर आपली. आज आपलं कुणाचंच नाही आहे, सगळ्यांचं आलेलं आहे पाणी देऊन, मग आपलीच बारी होती. रात्रभर मोटर चालू ठेवली होती आपण आपली बोर, बरंच पाणी झालेलं आहे याच्यावर. एवढं पाणी तापलं होईल सगळं, काय अडचण नाही. पहिली ना मका कापून घेतो आणि पहिलं फ्रेश होतो राव. हे तुम्हाला ती बोर आहे आपली, ते बोरचं पाणी ना इथून डायरेक्ट विहिरीत पडतं. आणि नेमकी ना आपली ना इथं मोटर आहे, तिची पाईपलाईन पण अशीच आहे, म्हणजे बोरच्या पाईपलाईन तिथं आहे. जर का आपण आहे ना बोर ना बंद केली, पहिले हे हे लावायला लागतं, सॉरी हे लावलं ना नंतर मोटर चालू करायची, मग दोन इंच पाणी आहे ना बरोबर ना त्या बाऱ्यात बरोबर उघडल्यावर तिकडे येतं डायरेक्ट, त्यामुळे जोरात पाणी येतं. बोरला काय एवढं पाणी नाही आहे जास्त, बघू आता पोहोच नाही तर विहिरीचं पाणी येईन. पहिले मका कापतो आणि नंतर पाणी देऊ, तर परत गाळ होईल वाफेमध्ये. वेळ आणला का नाही, वेळाच उठलं नाही का, सॉरी.
मोटर चालू केली आत्ता मी, बारा पण खोलून ठेवलंय, पाणी आलंच नाही अजून रे. आत्ता जस्ट चालू केली ती मी. अरे कॉक नाही, कॉक नाही फिरवला असेल, कॉक फिरवायचा राहिला. पहिली बोर बंद करून दे, ते बोरचं पाणी. कॉक झाड बाई, कसं काय पाणी येईन. चालू कर भाऊ, चालू केलेली ना, त्याच्यामुळं पाणी होते. हे बोर पण चालू करावं लागते ना, त्यांना विहिरीतलं पाणी ना डायरेक्ट बोरमध्ये पडतंय. झालं चालू झालं झालं. यावेळेस काय दोन सारखं कमी आहे, तरी पण तासभर लागणारच कसं पण. स्टार्टिंगला आहे ना असं सगळं बारा फुटतं, ते व्यवस्थित लिपायला लागतंय राव. त्यात तसलं मोठं माझ्या कंबर जाते. ते पाण्याचं कॅन्ड उचलून उचलून ना साला कंबर दुखायला लागली बाई. आपल्याला पाण्याचं नाही ना, विहिरीचं आहे ना, मग आमच्या लाईन ना ती खोदायची लवकर लवकर राव. ते खोदून पहिली टाकी बसून घेतो गोठ्यात, पाण्याचा काही प्रॉब्लेम येणार नाही आपल्याला. पाणी स्पीडमध्ये एवढं काय नाही अडचण, तासाभरात व्हायला पाहिजे आपलं. हे दोन सारड्या का कापल्या आम्ही, जवळपास आम्हाला दोन सार एक सोळा दिवस गेला. ओय आता वाफ्याला पाहिलं चालू दिले, चालू केलं डायरेक्ट. आता हे सगळं वाफे भरले ना, शेवटला दोघा वाफे, दोन वाफ्यांना द्यायचं मग. असं पाहिलं ना तसले फुटतं. एकदा लिपलं ना मग नाही अडचण येत. आणि ॲव्हरेज ना एक नऊ मिनिट लागते मागचा वाफा भरायला. मी टायमर लावून बसणार डायरेक्ट. खाली जमीन लई ना लई तापल्यामुळं आहे ना आठ मिनटं आले. आता इथं इथंच पाणी जवळपास आपल्याला आहे ना एक बारा मिनिट ठेवावं लागेल एक एक वाफ्याला पाणी, तेव्हा वाफा अख्खा भरण. अरे माझ्या डोक्यात चालू होतं दोन वाफ्यात काहीतरी लावायचं. परत त्याच्याने ती म्हणली खालचं असं नाही हे मुळ्या, आणि ते आपण नवीन परत पेरली ना मका ती येणार नाही मुळ्यांमुळं. मग रोटर मारून पेरायला लागेल परत, मग आज करावं लागेल याला. हे दोन वाफ्याला काय करत बसायचं मग परत म्हणलं.
हे गावात जाईन आपल्याला दोन महिने आणि तिकडे आपण लगेच गिन्नी घास लावणार आहे. आता बियाणं बघतो मी, एकाच भेटलं आम्हाला, फक्त कापून आणायचं, साऱ्या पाडायच्या आणि ते लावून टाकायचं लगे. म्हणजे जवळपास आहे ना आता एप्रिल चालू आहे, एप्रिल महिना चालू आहे, एप्रिलच्या एंड आहे आत्ता जवळपास एक वीस एप्रिल असेल, एकोणीस एप्रिल आहे आज. म्हणजे मेमध्ये अख्खं उगवून जूनमध्ये कापायला चालू होईल परत ते मग गिन्नी घास. आणि जूनमध्ये जर नाही वाटलं तर आपण डायरेक्ट जुलैमध्ये कापू, पाऊस चालू आल्यावर. एवढी काही नाही कारण तोवर आपली मग काय पाणी काय जास्त फ्लो आहे ना लवकर राव. हो इथंच पाणी अजून एका वाफ्याला जवळपास बारा मिनिट पकडून चालायचं आता. अजून जवळपास आहे ना तीन सर राहिलेले, म्हणजे आम्ही प्रत्येक सर राहिलेले दहा दहा मिनिट बरोबर आहे ना ठेवलेले, दहा दहा मिनिटात पूर्ण सारा वाफा आहे ना भिजून जातोय. अहो ते ना अर्धा तास लागला म्हणून झाडा इथे जाऊन थांबले, बांधा थांब बसलो जरा. आता नाही फुटत जास्त. हो त्या साईडच्या दोन राहिल्यात आणि एक पहिला राहिला फक्त बस. पाणी फुल स्पीड मध्ये चालू ना त्याच्यामुळे लवकर होतंय राव. पहिल्या वाफ्याला वेळ गेला, पहिल्या दुसऱ्या पंधरा पंधरा मिनिट गेले. जमीन तापली होती ना कदाचित त्याच्यामुळे झाला असणार आहे. आत्ता गळाला लागले टांग पाटी वडा पाणी द्यायला पण कधी केलं नाही मी, फर्स्ट टाइम एवढं मका लावली करतोय मग. झालं आपलं पाणी देऊन राव सगळं, तरी एक वाफ्याला पाणी नाही दिलं, तिथं आपले दहा पंधरा मिनिटं कमी झाले फक्त. मग तो वाफा कापाय चालू करायचा ना त्याच्यामुळे त्याला पाणी नाही दिलं मी. जवळपास नऊ वाजले आत्ता, दोन तास झाले, दोन तास लागले पाणी द्यायला. येडे जमीन लय अशी कोरडी झाली ना त्याच्यामुळे लय पाणी खाल्लं. एक तास तिथं दीड तास लागतो ना, एक तास लागतो, दोन तास लागले आज, तरी पाणी जास्त होतं. आणि हे काढून घ्यायला लागन. चालू करून ठेवला परत विहिरीत एक कॉक फिरवला इथला, तो बंद केला तो ओपन केला. आता विहिरीत पुन्हा पाणी लागलं तर आहे ना ॲटलिस्ट भरत राहील ना पाणी, जरा चांगलं आहे अजून विहिरीला राव. आणि बोरच्या पाणी नावून भरत थोडंफार थोडंफार तरी. संध्याकाळ दिवसभर चालली ना तिथपर्यंत पाणी येतं, इथपर्यंत तिथपर्यंत पाणी येतं, दिवसभर चालले हो. पाणी पिता बा, पाणी पण तोंडात पाहिजे होतं इथंच.
सकाळी मका टाकून गेलतो ना की खाली यांनी आता पाला ठेवलाय. आता नऊ वाजले, आत बांधून घेतो. आताच ऊन यायला लागले राव, परत यायला लागेल मला परत. चल चल चल.